नमस्कार मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण आयुष व महाराष्ट्र राज्य सरळ सेवेने तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील पदासाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन केलेले होते. त्या संदर्भातला व्हिडिओ मी बघ करणार आहे. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर, सरळ सेवेने तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस संचालनालयाच्या दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस व सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सूचनेनुसार दिनांक पंचवीस नऊ पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस व सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस व दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या होत्या. नमूद कालावधीत पुढे ढकलण्यात आले आलेल्या परीक्षा दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस, चौदा दहा दोन हजार पंचवीस व पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तसेच या परीक्षेसाठी उमेदवारांचे प्रवेशपत्र त्यांच्या लॉग इन I डीवर लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल, याची सर्व परीक्षेने नोंद घ्यावी, असं शे वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष महाराष्ट्र राज्य यांचे पत्र आलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांचे पेपर पुढे ढकलले, सगळे पेपर ढकलले होते, पुढे ढकलले होते, त्यांचे आता तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला हे पेपर होतील. धन्यवाद. व्हिडिओवर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा.